Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजेच दहा जून भागाची सुरुवात अर्णवपासून होते, ज्यामध्ये त्याला खूप राग आल्यामुळे तो त्याचा पूर्ण राग ऑफिसमध्ये आकाश आणि लावण्यावर काढतो. आपल्या खाजगी जीवनामुळे प्रोफेशनल कामात अडथळा आणलेला मला आवडत नाही असं लावण्याला तो म्हणतो. पण लावण्या त्याचं काही न ऐकता उलट त्यालाच ऐकवते आणि म्हणते की माझं नाही पण माझ्या प्रेमाचा आदर तू केलाच पाहिजेस. हे ऐकताच अर्णवला अजूनच राग येतो. तर एकीकडे राकेश ईश्वरीला अर्णवबद्दल चढवण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरीला नोकरी मिळवून देण्याची जबाबदारी आता त्याची असणार असं तो ईश्वरीला म्हणतो. त्यानंतर ईश्वरी देखील हो असं म्हणते. घरात आकाश अर्णवला त्याच्या चुकीच्या वागणुकीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं हे म्हणणं अर्णवला देखील पटतं आणि त्याची तो माफी मागतो. त्यानंतर अर्णवला सुप्रियाचा फोन येतो आणि सुप्रिया त्याला घरी बोलण्यासाठी येशील का असं म्हणते. अर्णव देखील हो बोलतो आणि ईश्वरी तिचं नवीन काम शोधण्यासाठी राकेशसह निघते. थोड्या वेळाने अर्णव ईश्वरीच्या घरी पोहोचतो आणि सुप्रिया त्याला ईश्वरी किती दुखावली आहे याची जाणीव करून देते. उद्याच्या भागात अर्णव ईश्वरी हे परत एकत्र येतील का, त्याचसह दोघांमधील भांडण सुटेल का हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच खास अपडेटसाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.